आर डी बातमी.
लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन काय माहित आहे का? हे चौतीन कुठीन जातीन कुठे. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही.
बाबांचं हे काम नाही. आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी पेल्यासारखा, त्याचे डोळे बिळे कसं झालेले असे बुडून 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 बा याचा बाबा तू हा तू काय विचित्र प्राणी आहे ना तू, कोणचा बाबा आहे?
अशी हवा, लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का? हे जवतीन कुठीन जातीन कुठी, कोणाला कशाची बोळख्याला केसाची असते की. तसं मला टेन्शन यायचं की ना आता जाव कुठं, येणार सारे इलेच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढव्याला. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती फातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. पण किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, पण धर्माचं नाव घेतलं की अह आपणच काय ठेका घेतला का, आपणच काय केलं पाहिजे का, बाकीच्या बी तर करा. पण लक्षात ठेवायचं, इष्टदेवता, स्थानदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, पितृदेवता, जे धर्माची केअर करून राहिले त्यांनाच आशीर्वाद देणार आहेत. जातीची केअर करणाऱ्यांना जगदंबेचा आशीर्वाद भेटणे नाही.
त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वक्तव्य केलंय त्याच्या संदर्भातही काही चर्चा झाली का तुमच्यामध्ये?
हे ह्या बाबाला एक तर काही गरजच नाही, ह्या बाबाला एक तर काही गरजच नव्हती. संत महंताला मानणाऱ्यातले आम्ही लोक संत महंत. आरक्षणाचा बाबाचा संबंधच काय येतो बा? बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय? ठीक आहे, त्यांना लय वाटतं बा काहीतरी म्हणलं ते. मी रात्री आता बरंच बघितलं, मला टाइम नव्हता. ते बाबा रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षसाची, मी कुठं हा असंच करतो मी, तसंच करतो. काय आणखीन बरंच सांगितलंय भाऊ त्यांनी बाबांनी. ही बाबाचा विषयच नाही ना. बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजे. सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात संत महंतांनी टाकलं पाहिजे. आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे. हे बाबांचं काम आहे. बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी पेल्यासारखा, त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तू. हा ते काय विचित्र प्राणी आहे ना तू, तू कोणचा बाबा आहे? तोच आहे ना हो डोंगरावर उभा तू, ते हात असं करतो बुडुंग बुडुंग.
आर डी बातमी.